महाराष्ट्राचे 2025चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा संपूर्ण प्रवास तसेच राजकीय प्रवास, वैयक्तिक माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यांच्यावर किती प्रकारचे आरोप लागलेले आहे, यांची वैयक्तिक माहिती आणि त्यांनी आतापर्यंत राजकारणात किती प्रमाणे सक्रिय काम केले, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजित अनंतराव पवार त्यांचा जन्म 22 जुलै 1959, देवळाली प्रवर, छत्रपती संभाजीनगर हे महाराष्ट्राचे एक प्रभावशाली राजकीय नेते आहेत, ज्यांनी विविध भूमिकांमध्ये सातत्याने सत्ता आणि जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. प्रारंभिक जीवन व त्यांची पार्श्वभूमी बघूयात. जन्म 22 जुलै 1959 रोजी देवळाली प्रवर अग्रहार येथे झाला. ते 70च्या दशकात काळजी घेण्यासाठी शिक्षण सोडून कुटुंबाची जबाबदारी पार पाडायला लागले. त्यांचे वडील अनंतराव पवार यांनी राजकीय जीवनात योगदान दिले. त्यांचे वडील धनंजय म्हणून त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. ते शाळा पदवीपर्यंत शिक्षण घेतले, नंतर राजकीय कामात पूर्ण वेळ द्यायला लागले. त्यांची कारकिर्दी बघूयात. 1982मध्ये पुणे को-ऑपरेटिव्ह साखर कारखान्याच्या संचालक मंडळात पहिले पद त्यांनी मिळवले. 1991मध्ये बारामती लोकसभेचा आमदार नॉमिनेटेड बाय शरद पवार. शरद पवार यांच्या गटात असून त्यांनी 1991मध्ये बारामती लोकसभेचा आमदारपदी निवडून आले होते. त्यांच्या विधानसभेत बारामतीचे प्रतिनिधित्व सांभाळण्यात यश प्राप्त झाले. वारंवार विजेते 1991मध्ये, 1995मध्ये, 1999मध्ये, 2004मध्ये तसेच 2009मध्ये आणि 2014मध्ये विधानसभेमध्ये बरेच वेळेस विजेता म्हणून ते निवडून आले. मंत्री म्हणून देखील त्यांनी अनुभव घेतला होता. 1991 ते 1993 कृषी, वीज, भूमी संरक्षण, नियोजन असे काही खाते त्यांच्याकडे मंत्री म्हणून होते. 1999 ते 2009पर्यंत सिंचन, वीज, ग्रामीण विकास, जलपुरवठा, कृष्णा आणि कोकण सिंचन शाखा सांभाळल्या. 2010 ते 2014पर्यंत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, वित्त नियोजन, ऊर्जा त्यांनी खाते सांभाळले. उपमुख्यमंत्रीपदी त्यांची कारकिर्दी कशी झाली बघूयात. 2010 ते 2014पर्यंत वित्त, ऊर्जा, नियोजन पुढचे पद सोडून वर गेले. 2019मध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस सरकार, मोदी आणि उद्धव सरकार आणि 2023मध्ये उदयन सरकारमध्ये पुन्हा उपमुख्यमंत्री पदाच्या हा 6 वेळा मुख्यमंत्री पद त्यांनी स्वीकारला. राजकीय फिरकी फाटकी आपण बघूयात. नोव्हेंबर 2019मध्ये अचानक फडणवीस यांच्यासह सरकार स्थापन, 3 दिवसात राजीनामा, सरकार कोसळले. त्यानंतर MVA सरकारात परत 2023मध्ये पुन्हा 8 आमदारांसह उद्धव गटात विरुद्ध भेद भाजप शिंदे गटात गौण सरकार मिळवले. फेब्रुवारी 2024मध्ये ECI यांनी त्यांच्या गटाला खरे NCP रूप दिले. त्याचनंतर भाजप विरोधात आणि वर्धन 2024मध्ये लोकसभा फक्त 1 जागा जिंकली, विधानसभा 41 जागा मिळवल्या, महायुतीत हातभार लागला.
2025मध्ये मालेगाव साखर कारखान्याच्या को-ऑप निवडणुकीत स्वतः भाग घेऊन विजयी कार्यकर्त्यांच्या मनोबलासाठी हे पाऊल मोठे उचलले होते. आता झालेल्या 2025मध्ये मालेगावमध्ये साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या सर्व जागा निवडून आल्या आहे. ताजे निर्णय आणि धोरणे आपण बघूयात. शेतकी महत्व, प्री खरीप तयारी, बियाणे खत पुरवठा बैठकी घेतल्या. माझी लाडकी बहीण योजनेला आर्थिक भक्कम आधार, महिला आणि शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन धोरणे त्यांनी राबवले. सारथी संस्थेत विद्यार्थ्यांवर खर्च आणि पारदर्शकतेवर कंटाळा व्यक्त केला. वैयक्तिक जीवन म्हणजे पत्नी सुमित्रा पवार पद्मसिंह पाटील यांची मुलगी आहे. कनिष्ठ जय व पार्थ. पार्थ यांचा राजकारणात सहभाग, मावळ लोकसभेमधून ते काम करतात. दावे आणि विवाद. 2021 आयकर छापे, 1000 कोटी मूल्याच्या मालमत्तेवर तात्पुरते ताबा घेतला होता. 2012 ते 2019मध्ये सिंचन तंत्रात भ्रष्टाचाराच्या आरोपांवर सफाई, आर्थिक ग्रह योजना अनुसरण 28% वाढ, तसेच राजकीय सफाई सुद्धा चांगली. अजित पवार हे महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी उपमुख्यमंत्रीपैकी एक आहे, ज्यांनी विविध सरकारातून काम करून ध्येय दाखवले. त्यांनी को-ऑप क्षेत्र, कृषीदार, महिला सशक्तीकरण यावर लक्ष केंद्रित करून सरकारचा दबदबा अजूनही ठळक केला. आता त्यांच्यावर लागलेले आरोप या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. खाली अजित पवार यांच्यावर झालेले प्रमुख आरोप स्पष्ट क्रमांवर मराठीमध्ये सांगत आहोत. सिंचन घोटाळा काय आरोप आहे? 1999 ते 2009 पर्यंत या काळात अजित पवार जलसंपदा खात्याचे मंत्री असताना कोट्यवधी रुपयांचे सिंचन प्रकल्प मंजूर केले. यात मोठ्या प्रमाणात गैरव्यापार व भ्रष्टाचार झाला असा आरोप झाला आहे. रक्कम सुमारे 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला होता. टेंडरमध्ये नियमभंग, अंदाजेपेक्षा जास्त रक्कम दाखवणे, गुणवत्तेचा अभाव इत्यादी मुद्दे यामध्ये होते. 2012मध्ये आरोपांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला होता, परंतु नंतर निर्दोष जाहीर केले आणि क्लीन चिट मिळाली होती. आयकर आणि ईडी तपास करताना 2021मध्ये अजित पवार यांच्या कुटुंबाच्या विविध संपत्ती व कंपन्यांवर आयकर विभागाने छापे टाकले होते. सुमारे 1000 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करून प्रक्रिया करण्यात आली. पुणे, मुंबई, सातारा इत्यादी ठिकाणी छापे पडले होते. अजित पवार यांनी या कारवाईमागे राजकीय सूट असल्याचे म्हटले. प्रकरण तपास प्रक्रियेत आहे. कोऑपरेटिव्ह साखर कारखान्याचे आर्थिक गैरव्यापार हा देखील त्यांच्यावर आरोप सुद्धा लागलेला आहे. काही साखर कारखाने खाजगी संस्थांना कमी दरात विकलेला आरोप सुद्धा झाला होता. विक्री प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचे आणि त्यातून काही नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्तींना फायदा झाल्याचे विरोधकांचे म्हणणे होते. या प्रकरणामध्ये अद्यापही न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून आरोप सिद्ध झालेला नाही. तसेच जमीन घोटाळे आरोप सुद्धा लागलेले आहेत. पिंपरी चिंचवड, बारामती परिसरातील सरकारी जमीन व खाजगी जमिनींच्या हस्तांतरात अनियमिततेचा आरोप त्यांच्यावर झाले होते. यातील काही प्रकरणे न्यायालयात आहेत. काही प्रकरणे प्राथमिक तपासात क्लीन चिट मिळाली आहे. अजित पवार यांच्यावर गंभीर आरोप झाले असले तरी कुठल्याही प्रकारचे दोष सिद्ध झाले नाही. ईडी, आयकर विभाग, ACB कडून तपास सुरू आहे. मात्र अजित पवार सातत्याने आरोप फेटाळून लावत आहे. राजकीयदृष्ट्या ते सध्या उपमुख्यमंत्री पदावर कार्यरत आहे आणि त्यांनी आरोपांना राजकीय सूट असे संबोधले आहे. हवे असल्यास अजित पवार यांच्यावर सिंचन घोटाळ्यातील सविस्तर प्रकल्प संबंधित फाईल्स निकालाची स्थिती समजून देऊ शकतो. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला अजित पवारांबद्दल कोणती विशेष माहिती पाहिजे आहे. नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जी कमेंट करशाल मी त्याबद्दल एक व्हिडिओ अवश्य बनवेल. आणि तुम्हाला अजून कोणत्या राजकीय लोकांबद्दल विशेष माहिती हवी असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा, कारण आपल्या चॅनलवर सध्या राजकीय सिरीज चालू आहे. त्यासाठी आपण सर्व राजकीय लोकांबद्दल माहिती सांगणार आहोत. त्यासाठी लगेच जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर राजकारणासंदर्भात असे बरेच व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. राजकारणाची सिरीज चालू झाल्यापासून आपण सर्व राजकीय लोकांबद्दल तसेच महाराष्ट्रामध्ये जितके काही घोटाळे झाले असेल, भ्रष्टाचार झाले असेल, अशा टॉपिकवर आपण व्हिडिओ ऑलरेडी बनवले आहे. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी आपल्या चॅनलमध्ये जाऊन ते संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या, तरच तुम्हाला समजेल. आणि तुम्हाला विशेष माहिती कोणत्या राजकीय नेत्याबद्दल पाहिजे असेल ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.